निबंध लेखनाची आवड आहे. त्या ठाण्याला त्यांचं वास्तव्य आहे.
नमस्कार, मी स्मिता शाम तोरसकर. माझ्या कवितेचा विषय आहे भारत देश गौरव आणि कवितेचं शीर्षक आहे प्राणप्रिय माझा भारत देश. माझा प्राणप्रिय भारत देश, सगळ्यात आवडता माझा देश. माझा प्राणप्रिय भारत देश, सगळ्यात आवडता माझा देश. माझा स्वाभिमान माझा देश, माझा अभिमान माझा देश. माझा स्वाभिमान माझा देश, माझा अभिमान माझा देश. हिरे माणिक माझा देश, सुफल संपूर्ण माझा देश. हिरे माणिक माझा देश, सुफल संपूर्ण माझा देश. नद्या पहाड भरीत माझा देश, फळफुल समृद्ध माझा देश. नद्या पहाड भरीत माझा देश, फळफुल समृद्ध माझा देश. सर्वात पुढे असतो माझा देश, सतत हसत असतो माझा देश. सर्वात पुढे असतो माझा देश, सतत हसत असतो माझा देश. इतिहास घडवतो माझा देश, म्हणून सगळ्यांच्या ओठी माझा देश. इतिहास घडवतो माझा देश, म्हणून सगळ्यांच्या ओठी माझा देश. सुंदर सुंदर सण आहेत, सगळी मुले वीर जवान आहेत. सुंदर सुंदर सण आहेत, सगळी मुले वीर जवान आहेत. शक्ती त्यांच्या नसानसात आहे, नवनवीन शेती करीत आहेत. शक्ती त्यांच्या नसानसात आहे, नवनवीन शेती करत आहेत. माझा देश माझी शान, त्यासाठी देतात सगळे बलिदान. माझा देश माझी शान, त्यासाठी देतात सगळे बलिदान. असा माझा भारत महान, माझ्या भारताचे आम्ही संतान. असा माझा भारत महान, माझ्या भारताचे आम्ही संतान. एकता सांगतो माझा देश, विश्वगुरू माझा देश. एकता सांगतो माझा देश, विश्वगुरू माझा देश. सुसंस्कारी माझा देश, सुजलाम सुफलाम माझा देश. सुसंस्कारी माझा देश, सुजलाम सुफलाम माझा देश. सुजलाम सुफलाम माझा देश. धन्यवाद.